एक एक पुस्तक बघा, तुम्ही मला पाठवली, काय शब्द आहेत, डोळ्यातलं पाणी शब्दावर पडतं पुस्तकावर. माझ्या धर्मवीर शंभूराजांचं, छत्रपती शिवाजीराजांचं, पोरांनो हे चरित्र आपल्याजवळ पाहिजेत. अरे मग कळतं ही माणसं काय जगलीत आणि आपलं जीवन कशासाठी आहे. नुसतं कट्ट्यावर बसायचं आणि टपऱ्या नाही आणायच्या. काय दाढी राजनगत अशी माया बी दाढी का बघता, आता वाढवली मी दाढी थोडा जरा उसको स्ट्रेटनिंग बिटनिंग कर के लिया, मैं भी थोडा मॉडिफाय. हा मग ते तसं राहायला लागते, नाही तर तुम्ही मार्केटमध्ये टिकले नाही ना लगेच जा ठाकून बाहेर. अरे तुझ्या नंतर तुझा लगेच बाप तिथं उभा आहे गड्या. हा एकदम रेंजमध्ये चल तू. आता ही शिवजयंती यांना माहिती आहे काहीतरी वेगळं केलं पाहिजे, म्हणून मलवडीची शिवजयंती महाराष्ट्रात वेगळी ठरली आहे बघा आज. खरंच ना, अहो रक्त सांडलं माझ्या तानानं, त्यावेळेस तानाला रक्त दिलं असतं होतं का त्यावेळेस असं काही? त्यांना कळलं.